तर मित्रांनो, मी निघालो गेवराईला ग्रास कटर मशीन आणण्यासाठी. सकाळी सकाळी लवकर निघालो होतो 6 वाजता. जात असताना बघा तुम्ही रस्ता किती खराब आहे. खराब रस्त्याने पोचलो आम्ही जामखेडमध्ये. जामखेडमध्ये पोचल्यानंतर पुढं आलो बीड रस्त्याने. बीड रस्त्याने आल्यानंतर आम्ही पोचलो सौताड्यामध्ये. सौताड्यामध्ये पोचल्यानंतर घाट सेक्शन लागला आम्हाला. तो घाट सेक्शन क्रॉस केला की आम्हाला पाटोदा रोड लागला. पाटोदा रोडने आम्ही सरळ आलो पुढं. एकदम पुढं आल्यानंतर अचानक खराब रस्ता लागला. असं वाटलं की या रस्त्याने चुकून उगाच आलो. एकदम खराब रस्ता होता. नंतर चांगला लागला. 10 किलोमीटर नंतर लागला आम्हाला पाटोद्याचा हायवे. पाटोद्याचा हायवे आम्ही क्रॉस केला की आम्हाला लागला टोल नाका. टोल नाका लागला की टोल नाका क्रॉस केल्यानंतर आम्ही पोचलो मांजरसुंबा फाट्याला. मांजरसुंबा फाट्याला पोचल्यानंतर आम्ही लागलो हायवेला. हायवेला लागल्यानंतर आम्ही पोचलो चौसळ्याच्या घाटात. चौसाळ्याचा घाट क्रॉस केला. आधी पूर्ण मोठा होता, आता त्याला कट करून छोटा बनवला मित्रांनो. नंतर पोचलो आम्ही गेवराईमध्ये. गेवराईमध्ये गेल्यानंतर रामा बघा कशा प्रकारे मशीन बघतोय. खूप चांगलं ग्रास कटर आहे मित्रांनो, हे नक्की तुम्ही खरेदी करा. शिवतीर्थ ॲग्रो एजन्सी गेवराई इथंही उपलब्ध आहे. तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघा, खूप चांगल्या प्रकारे आहे. नंतर आम्ही त्यांचा घेतला डेमो त्यांच्या शेतामध्ये जाऊन. खूप चांगल्या प्रकारे चालत आहे मित्रांनो. नंतर आम्ही निघालो बाहेर. बाहेर आल्यानंतर हायवेला बघा मित्रांनो, एक बस आहे. बस किती दूर मारते आणि सरकार म्हणतो पोल्युशन वाढलं. नंतर आम्ही आलो आमच्या घरी मित्रांनो. कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद मित्र.